इलेक्ट्रीक बसेसच्या माध्यमातून प्रदूषणास आळा, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. महापालिकेच्या ई बसेस सेवा डेपोचे बांधकाम, विद्युतीकरणाच्या कामाचे भूमिपूजन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाचा विकास करताना अनेक पर्यावरणपूरक बाबींचा विचार केला आहे. सार्वजनिक व व्यक्तिगत वाहतूक ही इथेनॉल, इलेक्ट्रिक व मोठ्या मोठ्या प्रमाणावर सीएनजीवर होण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. केंद्र शासन पुरस्कृत पीएम ई बस सेवा योजनेअंतर्गत सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेला 50 इलेक्ट्रिक बसेस मंजूर आहेत. यासाठी मिरज येथे चार्जिंग स्टेशन उभारण्यात येत असून हा अतिशय चांगला प्रकल्प येथे सुरू होत आहे. याचा शहराचे प्रदूषण कमी होण्यास उपयोग होईल, असे प्रतिपादन उच्च तंत्रशिक्षण, संसदीय कार्य मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. महानगरपालिका क्षेत्रातील मिरज येथे केंद्र शासन पुरस्कृत पीएम ई बस सेवा योजनेअंतर्गत सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेस मंजूर झालेल्या इलेक्ट्रिक बसेस परिचालन करण्यासाठी ई बसेस सेवा डेपोचे बांधकाम व विद्युतीकरणाच्या कामाचे भूमिपूजन कोनाशिला अनावरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी म्हणाले, आमदार इद्रिस नायकवडी, आमदार सुरेश खाडे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपायुक्त स्मृती पाटील, महानगरपालिका अतिरिक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, पालकमंत्री महोदय, विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. प्रास्ताविक महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले, महापालिकेसाठी 50 इलेक्ट्रिक बसेस मंजूर आहेत. यासाठी चार्जिंग स्टेशन, इलेक्ट्रिक इन्फ्रास्ट्रक्चर, जागोजागी बस उभारणी, अन्य सुविधांसाठी केंद्र शासनाच्या निधीबरोबरच महानगरपालिकेचा सहभाग असणार आहे. या प्रकल्पासाठी केंद्र शासनाने, राज्य शासनाने 13 कोटी 58 लाख रुपये अनुदान मिळाले आहे. पुढील 6 महिन्यात युद्धपातळीवर काम करून ई बसेस सेवा डेपोचे काम पूर्ण करून इलेक्ट्रिक बसची चांगली सेवा देण्याचे प्रयत्न करू, यावेळी ते म्हणाले. या कार्यक्रमात महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, माजी पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.